CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भाजपात नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची घोषणा, तालुका, शहर व ग्रामीण स्तरावर जबाबदाऱ्या वाटप. नागपूर ग्रामीण भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक बांधणीस अधिक बळकटी देण्यासाठी विविध तालुका, शहर व ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांची नावे नुकतीच जाहीर करण्यात आली आहेत. पक्षाच्या निर्णयानुसार खालील कार्यकर्त्यांना अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. या नव्या नियुक्त्यांमुळे पक्ष कार्याला नवे बळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. कळमेश्वर ग्रामीण अध्यक्षपदी प्रमोद हत्ती, कळमेश्वर ब्राह्मणी शहर अध्यक्षपदी प्रतीक कोल्हे, सावनेर शहरासाठी मंदार मंगळे, नरखेडसाठी संजय कानजे, जलालखेड्यासाठी अक्षय वीरखेडे, काटोल ग्रामीणसाठी प्रवीण अडकिने, काटोल शहरासाठी सोपन हजारे, कोंढाळी ग्रामीणसाठी निखिल जयस्वाल, चिचोलीसाठी प्रमोद पिंपळे, केळवदसाठी दिगंबर सुरतकर, बुटीबोरीसाठी अरुण वानखेडे, हिंगण्यासाठी गजेंद्र खोंबे, वाडी शहरासाठी कैलासमंत पुरवार, गोंदणीसाठी प्रमोद राऊत, डिगडोहसाठी महेश लोखंडे, वानाडोंगरीसाठी सचिन मेंढ जोगे, कुहीसाठी निखिल ऐरणे, मंडळसाठी विनोद जिवार, उमरेड शहरासाठी सतीश चौधरी, उमरेड ग्रामीणसाठी मनोज दांदडे, भिवापूरसाठी श्रावण वराडे, कामठी शहरासाठी मंगेश यादव, कामठी ग्रामीणसाठी सचिन घोडमारे, कोरडीसाठी ब्रह्म काळे, मौदासाठी मुकेश अग्रवाल, नागपूर ग्रामीणसाठी पप्पू राऊत, हुडकेश्वरासाठी बाळू घोडमारे, पारशिवनीसाठी राहुल मेंगर, कन्हानसाठी वीरेंद्र सिंग, रामटेकसाठी योगेश म्हात्रे, देवलापारसाठी राज हरणे तर चाचेरसाठी रवी चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या सर्व नवीन पदाधिकाऱ्यांचे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी अभिनंदन केले असून पक्षाची नीतिमूल्ये व जनसंपर्क वाढवण्यासाठी ते सक्रिय भूमिका बजावतील असा विश्वास व्यक्त केला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.